अलीकडच्या काळामध्ये गेल्या पन्नास वर्षापासून पाश्चात्य राष्ट्रामध्ये वर्ड ऑफ the year म्हणजे या वर्षीचा शब्द अशा प्रकारची एक आधुनिक प्रथा आणि परंपरा सुरू झालेली आहे. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी जी आहे तिचा यावर्षीचा वर्ड ऑफ the year किंवा यावर्षीचा शब्द ब्रेन रॉट आहे. तेव्हा या ब्रेन रॉटचे तपशील बघण्यापूर्वी आपण असं बघू की ही प्रथा मुळात केव्हा सुरू झाली. तर एकोणीसशे एकाहत्तर साली पहिल्यांदा जर्मन भाषेमध्ये यावर्षीचा शब्द वर्ड ऑफ the year ही परंपरा सुरू झाली की त्या वर्षी सर्वात जास्त लोकांच्याकडं वापरला गेलेला शब्द कुठला आहे, त्या शब्दाच्या अर्थछटा काय आहेत आणि तो का वापरला गेला, असा अभ्यास सुरू केल्यावर ह्या वर्ड ऑफ the इयरमधनं किंवा वर्षाच्या शब्दामधनं काय लक्षात येतं, तर त्या वर्षातली लोकांची मानसिकता लक्षात येते, लोकांचा कल लक्षात येतो, लोकांचं वर्षभरातलं चर्चाविश्व काय आहे त्याचा अंदाज येतो आणि बदलतं जग कसं आहे याबद्दलही हा शब्द भाष्य करतो. मी आता गमतीनं सांगायला गेलं तर आपल्याकडे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातला वर्ड ऑफ the year कुठला असं कुणी मला विचारलं तर मी लाडकी बहीण असं सांगेन. तसं हे वर्ड ऑफ the year शोधण्याचं काम वेगवेगळ्या डिक्शनरीजने जागतिक पातळीवरच्या सुरू केलं. म्हणजे त्यामध्ये कोलिन्स आहे, केम्ब्रिज डिक्शनरी आहे, मरियम वेबस्टर डिक्शनरी आहे, डिक्शनरी डॉट कॉम आहे. ह्या सगळ्या व शब्दकोश किंवा श <coughs> शब्दकोश निर्मिती करणाऱ्या संस्था आहेत आणि या सगळ्या संस्था त्या वर्षात कोणता शब्द महत्त्वाचा हे घोषित करतात. अर्थात त्यासाठी त्यांची सर्वेची पद्धत आहे, लोकांच्याकडं म्हणणं मागवलं जातं, हाच शब्द का हे त्यांना विचारलं जातं आणि मग या लोकांच्यामध्ये बहुमतानं जास्तीत जास्त लोकांनी शोधलेला डिक्शनरीमध्ये आणि लोकांनी वापरलेला शब्द हा त्या वर्षीचा वर्ड ऑफ the year तेव्हा त्या वर्षीचा शब्द म्हणून पुढे येतो. आता उदाहरणार्थ ह्या वर्षी कोलिन्स डिक्शनरीचा शब्द आहे ब्रॅट. आता ब्रॅट शब्दाचा मराठी अर्थ आहे स्वतंत्र, आत्मविश्वासपूर्ण आणि भोगवादी व्यक्ती दर्शवणारा हा कोलिन्स डिक्शनरीचा वर्ड ऑफ the year आहे. तर केम्ब्रिज युनिव्हर्सिटीनं यावर्षीचा शब्द मॅनिफेस्ट म्हणून घोषित केलेला आहे. तर डिक्शनरी डॉट कॉमनं डेम्यूर असा शब्द शोधलेला आहे. डेम्यूर या शब्दाचा अर्थ व्यक्तीच्या सामाजिक वावराचं वर्णन. आणि प्रामुख्यानं वर्ड ऑफ the year शोधण्याची ही जी प्रथा आहे की जी एकोणीसशे एकाहत्तरला मी आत्ता सांगितलं जर्मनीमध्ये सुरू झाली, ती प्रामुख्यानं इंग्लंडमध्ये आहे, अमेरिकेमध्ये आहे, ऑस्ट्रेलियामध्ये आहे, ऑस्ट्रियामध्ये आहे, डेन्मार्कमध्ये आहे, Norway, Portugal, Spain, Switzerland, Russia, Ukraine, Japan या देशामध्ये भाषेचं प्रवाहीपण जोखणारा आणि भाषेचं महत्त्व अधोरेखित करणारा वर्ड ऑफ the year शोधण्याचा प्रयोग सुरू आहे. म्हणजे प्रामुख्यानं पाश्चात्य राष्ट्र असतील किंवा युरोपियन राष्ट्र असतील, त्यांचं त्यांच्या भाषेवरती किती अतोनात प्रेम आहे ही दाखवणारी देखील ही बाब आहे. म्हणजे एक प्रकारे या वर्ड ऑफ the year शोधण्यामध्ये त्या शब्दाचा वापर शोधायला माणसं किती काम करतात. तर मी मगाशी ज्याचा उल्लेख केला की यावर्षीचा ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेस ह्या शब्द निर्माण करणाऱ्या संस्थेचा शब्द आहे ब्रेन रॉट. तर आता ब्रेन रॉट हा जो शब्द आहे हा शब्दाला पण तसा खूप मोठा इतिहास आहे. <coughs> म्हणजे अठराशे चोपन्न साली हेनरी डेव्हिड थोरो नावाचा एक लेखक होऊन गेला आणि त्यानं वॉल्डन हे पुस्तक लिहिलं. तेव्हा ह्या हेनरी डेव्हिड थोरोनं वॉल्डन या पुस्तकामध्ये एकशे सत्तर वर्षापूर्वी या शब्दाचा वापर केला. या शब्दाचा वापर करताना हेनरी डेव्हिड थोरोनं काय म्हटलं आहे, तर हेनरी डेव्हिड थोरो असं म्हणतो की बटाट्यांचं सडलेपण कमी करण्यासाठी समाज प्रयत्न करतो आहे, तर मेंदूचे सडलेपण कमी करण्यासाठी समाज का प्रयत्न करीत नाही? मेंदूचे सडलेपण हा आजार तर जास्त पसरलेला आणि जीवघेणा आहे. म्हणजे या वाक्यामध्ये बटाट्याचं सडलेपण आणि माणसाचा सडलेला मेंदू, अर्थात आपल्याला जीवशास्त्रीयदृष्ट्या हे माहिती आहे की प्रत्यक्षात काही कुणाचा मेंदू हा तशा अर्थाने सडलेला नसतो, पण अलीकडच्या कॉन्टेक्स्टमध्ये म्हणजे एकशे सत्तर वर्षापूर्वी अठराशे चोपन्नला हेनरी डेव्हिड थोरोनं वापरलेला हा जो शब्द आहे हा पुन्हा दोन हजार चोवीस साली, म्हणजे हे शब्द शोधण्याची प्रक्रिया डिसेंबरमध्येच पूर्ण होते दरवर्षी, हा दोन हजार चोवीस साली हा शब्द का आला? तर हा शब्द हल्ली आपण बघतो की सोशल मीडियामध्ये आणि नेटमध्ये माणसं इतकी गुंतलेली आहेत की म्हणजे पूर्वी आपल्याला असं असायचं बघा की आमच्या हॉटेलमध्ये वायफायची सोय आहे, नेटची सोय आहे. तर आता बऱ्याच युरोपियन राष्ट्रामध्ये अशी जाहिरात केली जाते की आमच्या हॉटेलमध्ये वायफाय नाही, आमच्या हॉटेलमध्ये नेट नाही, त्यामुळे तुम्हाला निवांत राहता येईल. म्हणजे त्यातूनच डिजिटल डिटॉक्सिफिकेशन म्हणजे या इंटरनेटवरती आधारित उपकरणांच्यापासून काही काळ दूर राहणं, त्याला लोकसत्तेच्या गिरीश कुबारां कुबेरांनी डिजिटल उपवास असा शब्द वापरलेला आहे. तर हा जो ब्रेन रॉट शब्द आहे तो कशासाठी आहे, तर समाज माध्यमावरती व्यस्त माणसं सातत्यानं रील्स पाहत राहतात आणि अगदी सामान्य कंटेंट पाहण्यासाठी <coughs> आपला भरपूर वेळ वाया घालवतात. असा वेळ वाया घालणं म्हणजे पूर्वी टी व्ही होता तर सारखा टी व्ही बघत बसणाऱ्या माणसाला काउच पोटॅटो म्हणजे कोचावरला बटाटा असा शब्द होता. तर त्याच्याऐवजी आता सातत्यानं मोबाईल पाहणं आणि नेटवरची माहिती पाहणं या अर्थानं ब्रेन रॉट, सडलेला मेंदू हा शब्द वापरलेला आहे. तर हा जो शब्द आहे हा दोनशे तीस टक्के वेळा वापरला गेलेला शब्द आहे. म्हणजे demure, slope, dynamic pricing, romantasy, lore या पाच शब्दांना मागे टाकत सदतीस सदतीस हजार लोकांनी ब्रेन रॉट <coughs> या शब्दाला पसंती दिली. म्हणजे ब्रेन रॉट हा शब्द जरी ऑक्सफर्ड डिक्शनरीने शोधला असला तरी तो जगभरातल्या समाजाला आरसा दाखवतो आहे. म्हणजे या अगोदर rich, goblin mode, situationship, parasocial असे शब्द वर्ड ऑफ the year म्हणून आलेले आहेत. ह्या ब्रेन रॉटचं आपल्याकडचं उत्तम भाषांतर होईल ते म्हणजे <coughs> बुद्धिमांद्य. म्हणजे या बुद्धिमांद्यामध्ये काय होतं की आपले आर्थिक, मानसिक, सांस्कृतिक परिस्थिती जी आहे ती ह्या ब्रेन रॉट किंवा बुद्धिमांद्य शब्दानं दाखवली जाते. आपल्या सामाजिक सद्यस्थितीचा आरसा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे आपण नेटवरती आपला वेळ वाया घालवताना बुद्धीचा वापर करण्याची मूलभूत क्षमता आपण गमावून बसलेलो असतो आहोत. आणि हे दाखवणारा या वर्षीच्या ऑक्सफर्ड डिक्शनरीचा ब्रेन रॉट किंवा बुद्धिमांद्य हा शब्द त्या डिक्शनरीनं रूढ केलेला आहे. पण माझं मत असं आहे की हा जो ब्रेन रॉट आहे, हे जे बुद्धिमांद्य आहे, यावरती मात करण्यासाठी आपण डिजिटल उपवासाची संकल्पना राबवली पाहिजे. घरात वावरताना शक्यतो आपल्यापासून हे जे उपकरणं आहेत, मोबाईल असेल किंवा ज्यामध्ये आपला वेळ वाया जातो आहे असं नक्की खात्री आहे, ही स्वतःपासून दूर ठेवावीत. दिवसाचे काही तासच मोबाईल बघण्याचा प्रयत्न करावा. ऑस्ट्रेलियानं तर ह्या ठिकाणी लहान मुलांना मोबाईल वापरताच येणार नाही असा कायदाच केलेला आहे. त्यामुळे वेळेची बचत आणि मेंदू सलगपणे काम करण्यासाठी इतर गोष्टी आपण ज्या हातानं करतो त्या हातानं करणाऱ्या गोष्टींना घरात आपण प्राधान्य दिलं पाहिजे. कारण नेट हे आजच्या काळामधलं मी असं म्हणतो की it is necessary evil, म्हणजे ते आवश्यक पण आहे, वाईट पण आहे. जे आवश्यक आहे ते चांगल्या पद्धतीनं घ्यावं आणि जे वाईट आहे ते सोडून द्यावं. तेव्हा ऑक्सफर्ड डिक्शनरीनं दोन हजार चोवीस साली आपल्याला ब्रेन रॉट, मु बुद्धिमांद्य हा जो शब्द आपल्याला दिलेला आहे, हे बुद्धिमांद्य कमी करण्यासाठी आपण सामूहिक प्रयत्न करावेत अशी सर्वांना विनंती.